नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो. सावित्रीबाई फुले यांचं माहेर कसं असावं, कसं असेल, आपलंही माहेर कसं होतं, कसं असेल, याबाबत ती जी कविता होती, असं लाभावं माहेर, ती आपण अनुभवली. आता आपण अनुभवणार आहोत असं लाभलं सासर. असं लाभलं सासर. सुख नांदत सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी गुणगान गाऊ किती. सुख नांदत सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी गुणगान गाऊ किती. माय देवी बाप देव माहेरग देवगुणी. माय देवी बाप देव माहेरग देवगुणी, बहीण भावंडा संग संस्कारील दिव्यगुणी. कसं वागावं जगावं घडविलं माहेरानी, सय माहेराची येता येतं डोळ्यामध्ये पाणी. सुख नांदती सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी गुणगान गाऊ किती. लाखे लाभे समंजस पती, जीवनाचा ग सोबती, नव्या घरी नव नात, नव नात गोंजारीती, बंध तोडून या आले नव बंध हे जुळती, गोड बोल माझ्या मुखी सर्व गोड वागविती. सुख नांदत सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी गुणगान गाऊ किती. पाही सासूत मी my, वाट सासू माझी आई. पाही सासूत मी my, वाट सासू माझी आई. सासऱ्यात दिस बाप, वडिलांची ही पुण्याई. दीर वाटतो ग भाऊ, जाऊ बहिणी ग भोळी. देई आनंद ननंद, होतो नंदावा मुराळी. सुख नांदत सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी गुणगान गाऊ किती. माझ्या हातच्या चहानं होई सकाळ सर्वांची, न्याहारीत सत्वसार गप्पा गोष्टीत सुरूची. सांजवात बोलतसे ठेवा वाट प्रकाशाची, सांजवात बोलतसे ठेवा वाट प्रकाशाची. सर्व लेकरांना लळा सेवा सासू सासऱ्यांची, सर्व लेकरांना लळा सेवा सासू सासऱ्यांची. सुख नांदत सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी गुणगान गाऊ किती. सर्व समान वाटती, सर्व निर्णय मिळूनी, सण समारंभी सर्व बोलतो ग आवर्जुनी. गणगोत सकळांचं क्षण येती मोहरुनी. असं लाभलं सासर धन्य जाहले जीवनी, असं लाभलं सासर धन्य जाहले जीवनी. सुख नांदत सासरी, सुख अंतरी हसती, वाट माहेर सासरी, गुणगान गाऊ किती, गुणगान गाऊ किती. आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या. आणि उद्या जो आमच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोळ योगेश्वरी कन्या शाळा सुवर्ण महोत्सव जो होतो आहे त्यासाठी पण हार्दिक शुभकामना. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं ही तुम्हाला विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.